नमस्कार, मी अख्तर जमादार. मराठा समाज मनोज जरांगे पाटील उपोषण करत आरक्षणची मागणी करत आहेत. धनगर समाज आरक्षण मागत आहे. मुस्लिम समाज आम्ही कित्येक वर्षापासून आरक्षण मागत आहोत, परंतु आम्हाला आरक्षण दिले जात नाही. उलट सत्तेत बसलेले महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, फडणवीस साहेब आणि भुजबळ सारखे कित्येक पुढारी आम्हा सर्वांना आरक्षण न देता पिळवणूक करीत आहेत. मुस्लिम समाजातील काही मुस्लिमांना ओबीसी मधून आरक्षण आहे आणि काही मुस्लिमांना नाही. महाराष्ट्रात शहरी मुस्लिमांमध्ये दारिद्र्य रेषेखालचं प्रमाण साठ टक्क्याहून जास्त आहे. मुस्लिमांमध्ये मध्यम वर्ग आणि गरजू शिक्षित वर्ग कमजोर आहे. मुस्लिम मुलं सरकारी नोकरी करण्यापेक्षा खाजगी व्यापार करून उदरनिर्वाह करीत आहेत. चांगले शिक्षण घेऊन सुद्धा नोकऱ्या लागत नाहीत. त्यामुळे कुणी गौंडीच्या हाताखाली कामाला जातात, तर कुणी हातगाड्यावर केळी, टमाटे, बटाटे विकत आहेत. चांगले शिक्षण घेतलेले जवान पोरं नोकरी लागत नाही म्हणून घरच्या लोकांची पोटची खळगी भरण्यासाठी बिअर बारमध्ये कामं करीत आहेत. सध्या सगळा मुस्लिम समाज हालाकीचे जीवन जगत आहेत. महाराष्ट्रात आज आरक्षणाची खरी गरज मुस्लिमांना आहे. केंद्र सरकार व महाराष्ट्र सरकारने राहिलेल्या सगळ्या मुस्लिम समूहाला ओबीसी म्हणून आरक्षण दिले पाहिजे. नमस्ते, जय हिंद.